साईबाबांच्या शिर्डीमध्ये सबका मालिक एक आणि श्रद्धा सबुरी या संदेशाचं पालन करत हॉटेल साई संगम शिर्डी येथे झुनझुनवाला हॉस्पिटल पनवेल, साई संगम सेवाभावी संस्था आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहाता तसेच संदीप भाऊ सोनवणे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू चिकित्सा शिबिर यशस्वीपणे पार पडलं. या शिबिराला शेकडो रुग्णांनी हजेरी लावून उत्साहवर्धक प्रतिसाद दिला. ही सेवा गरजू आणि निर्धन रुग्णांसाठी पूर्णतः मोफत होती. साई संगम सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे यांनी या पहिल्या शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल आनंद व्यक्त करत म्हटलं आहे की साईबाबांच्या सेवाभावी संकल्पनेप्रमाणे आम्ही समाजाच्या गरजू घटकांसाठी आणि निस्वार्थ कार्य करत राहू. या शिबिराला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहून आम्हाला आनंद झाल्याचं म्हटलं.
आज साईबाबाच्या पुण्यनगरीमध्ये बाबांनी जो सबका मालिक एक हा संदेश दिलेला आहे, श्रद्धा सबुरी हा संदेश दिलेला आहे, त्या संदेशाचा आम्ही मार्ग हे म्हणजे तत्वपालन करून आज आम्ही आर झुनझुनवाला हॉस्पिटल पनवेल, साई संगम सेवाभावी संस्था, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी राहता आणि संदीप सोनवणे मित्रमंडळाच्या तर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हा कार्यक्रम गोरगरिबासाठी एक म्हणजे प्रेरणादायक आहे की नाही, आम्ही कोणत्याही हेतूने हा म्हणजे फायद्याने हा कार्यक्रम ठेवलेला नाही, एक सेवा म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारे जेवढे डोळ्याचे आजार आहे, कोणत्याही प्रकारे एक रुपया न घेता त्यांचे ऑपरेशन असू, त्यांची तपासणी असू, हे आमच्या मार्गदर्शनामुळं हे होऊ राहिलं. हे याच्यात आम्हाला सहकार्य केलं आहे. पनवेलचं हॉस्पिटल आहे आर झुनझुनवाला, त्यांचा मी फार फार आभारी आहे. आणि आज गोरगरीब कालपासून इथं येत आहे खेड्यापाड्यातून, आणि हे गोरगरिबापर्यंत पोहोचाव्यासाठी मी प्रत्येक खेड्यापाड्यात ही जी ॲडव्हर्टायझिंग केली आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे. आणि जी सेवा करून आपल्याला आनंद मिळतो तो आनंद खूप चांगला मिळाला आहे, खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि अशी कार्यक्रम आम्ही हा पहिल्यांदाच मी कार्यक्रम ठेवलेला आहे. याआधी बरेच आम्ही सा सामुदायिक विवाह असू, परत भजन संध्याचे कार्यक्रम असू, खूप आम्ही सामाजिक कार्य केलेलं आहे. पण ह्या कार्यात बी आम्ही आता इथं ॲग्रेसिव्ह झालेला आहे. पहिला कार्यक्रम सगळ्यांनी भरभरून साथ दिला, त्याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे. त्यामुळे आम्ही पुढचे येणारा कार्यक्रम आणखीन मोठ्या प्रमाणात करू. आणि माझ्या मित्रमंडळांचं मी सगळ्या मित्रमंडळाचं फार फार आभारी मानतो. इथे मला प्रत्येक पावला पावला साथ द्या, प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही कारण की खूप माझे मित्रमंडळ मोठं आहे, तरी मी त्यांचा फार फार आभारी आहे. आणि यामध्ये मीडियावाल्यांनी मला खूप मदत केली. कोणत्याही प्रकारे माझ्याकडून पैसे नाही घेता सगळ्या खेड्यापाड्यात लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. मी त्यांचं मी फार फार आभारी आहे.
तर याप्रसंगी या शिबिराचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
पवार राहुरी फॅक्टरीवर आलेले आहे आणि म्हणजे मी का ते शिबिरमध्ये आले कारण माझा नंबर बी पहिलाच लागला आहे ऑपरेशनला. संदीप भाऊच्या कृपेने खरोखर खरंच खूप धन्यवाद पण आहे आणि त्यांच्या हाताने खूप आणखी सगळ्यांचीच प्रगती व्हावं, या शिबिराचा लाभ सगळ्यांना पण मिळावा, त्यांच्या त्यांना पण नाही का, त्यांनी खूप सहकार्य केले आणि नाश्ते वगैरे हे पण सांगू.
मला माझ्या शिर्डीला माझी बहीण आणि मेवणे राहतात, संजू जाधव आहेत, ते इथंच राहतात, शिर्डीचे आहेत. त्यांनी मला कॉल केला, असं असं आहे शिबिर, तू ये. तर मग ते बोल त्यांनी लगेच फोन वगैरे लावले, कॉन्टॅक्ट वगैरे केले आम्ही. तर त्यांनी लगेच नाव वगैरे घेतलं एकोणतीसला. मग मी आले माझ्या बहिणीच्या घरी. मग आम्ही सकाळी आठ वाजता आलो. पहिलाच नंबर म्हणजे माझा लागलाय. संदीप भाऊचे म्हणजे खूप खूप मला तर मी त्यांनी स्वामी समर्थ आणि साईबाबाच्या कृपेने ते मलाच भेटले असत. त्यांनी काय बुद्धी द्यावं, माझ्या बहिणीने मला काय फोन करावं आणि मी खरंच खूप खूप आभारी आहे त्यांची की मला संधी मिळाली आणि त्यांना पण आणखीन संधी लोकांची सेवा करायला आणखीन मिळो आणि खूप स्वामी समर्थाच्या आणि साईबाबाच्या कृपेने त्यांचं खूप खूप चांगलं बी व्हावं आणि त्यांच्या कार्याला खूप यश पण यावं. बस एवढं सांगणं आहे मला पण.
आम्ही शिर्डीतलेच आहे प्रॉपर. माझं नाव संदा नंदा संजय जाधव, शिर्डी राहणार शिर्डी. शिबिर एकदम छान वाटलं. जे संदीप भाऊनी जे साईबाबांच्या नगरीमध्ये जे संदीप सोनवणे जे साईबाबांच्या नगरीमध्ये त्यांनी जे शिबिरचं आयोजन केलं ते खूपच छान आहे. सकाळी आम्ही आत इथं आल्याबरोबर आम्हाला चहा नाश्ताची सोय होती आणि त्यांनी जे आपल्या बाबांच्या पुण्यनगरीमध्ये हे जे आणलं हे शिबिर ते खरंच खूप चांगलं आहे आणि भाविकांचं पण खूप आहे. लांबून लांबून लोक जे आले त्यांच्यासाठी पण खूप छान आहे ना, माझ्यासाठी पण छान आहे. मी माझ्या स्वतःचे डोळे चेक केले आणि माझी मोठी बहीण आहे तिचे पण मी डोळे चेक करा. ती राव ती राहुलून आली, तिच्या संग तिचे पण डोळे चेक केले. मोतीबिंदूचा त्रास होता वर्षापासून. ती इथं आल्यामुळे तिला चेक केल्यावर त्यांनी सांगितलं बा आम्ही पनवेलला शिबिराला ऑपरेशनला नेऊ बा तुम्हाला. आणि इथं येऊन तिला आनंद झाला आणि आम्ही इथं जे आले जे सगळी इथली सोय बघून इथले सगळी टीम बघून आम्हाला त्याचा खूप आनंद झाला.
हा, आणि कारण संदीप भाऊ मी त्यावेळेस ज्यावेळेस त्यांना पाहिलं ना संदीप भाऊंना, मग त्यांनी सांगितलं बाई ताई तुम्ही कुठून आला? तर म्हणलं राहुरीवरनं आले. ठीक आहे ठीक आहे चला, मी काही नाही, काही त्रास होणार नाही, काही नाही, तुम्ही बिनधास्त जा, आपल्या याच्यावर जा, काही तुमची सगळी सोय वगैरे केलेली, काही प्रॉब्लेम नाही, घाबरायचं वगैरे काही नाही. त्यांनी खूप म्हणजे खूप हे केलं,
ते साईबाबांनी त्यांच्या कार्यकिर्दीला खूप यश द्यावा आणि बाबांच्या चरणी एवढीच प्रार्थना, जे संदीप भाऊंनी जे आजचं जे हे केलंय सहकार्य सर्व भाविकांना यांना त्याच्यात त्यांना खूप यश द्यावा एवढं मी साईबाबा चरणी त्यांची प्रार्थना करते की बाबा त्यांनी बाबांनी त्यांच्या हाताला यश दिलं आणि त्यांच्या माध्यमातून ना अनेक ठिकाणी लोक आले, काही ना संगमनेर, बीड, जालना अशा अनेक ठिकाणचे लोक आले.
खूप यश द्यावा
त्यांना सर्वांना त्यांच्या मार्फत एक दृष्टी मिळणार आहे आणि ते बाबाच्या नगरीत आले त्यांचं ते सगळं सक्सेस पण होणार आहे आणि खूप काही त्यांचे म्हणजे सगळे भाविक आहे बा आभारी त्यांचे की संदीप भाऊनी जी आजची ही सोय केली ना ती खूप छान आहे. आणि त्यांनी
त्यांनी. नाश भरपूर छान सोय केली, नाश्ते वगैरे सगळे येणारे जाणाऱ्यांना, काही काही पाथर्डी काही काही पाथर्डीवरनं आले, ते तर रात्रीच बिचारे आलेले, त्यांनी रात्रीपासून त्यांची खूप काळजी घेतली संदीप भाऊंनी.
काही भाविक येणार आज कालपासून आले.
आम्ही सकाळी आलो, आमची पण खूप म्हणजे त्यांनी खूप सहकार्य पण केलं आम्हाला, एकदम खूप भारी पण वाटलं. मी तर म्हणते सं संजीव भाऊंना खूप यश यावं, खूप खूप म्हणजे त्यांच्या हाताने सगळ्या समाजाची सगळ्यांची प्रगती त्यांच्या हातून व्हावा, त्यांना सगळ्यांकडून या सगळ्यांना खूप खूप म्हणजे आनंद, खूप आशीर्वाद, सगळ्यांनी त्यांना भरपूर आशीर्वाद द्यावा, खूप चांगलं व्हावं वगैरे पण खूप इच्छा पण आहे. स्वामी समर्थ कृपेने आणि साईबाबाच्या कृपेने खूप खूप म्हणजे खूप त्यांची मी आभार मानते.
आज अ, या ठिकाणी आमचे मित्र संदीपभाऊ सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली व साई संगम सेवाभावी संस्था यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी आपण बघतच आहोत किती गर्दी आहे. अ, असं नेत्र तपासणी व मोतीबिंदी शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी अ, संदीप भाऊनी जे त्यांचं कार्य दाखवलेलं आहे आणि प्रत्येक अ, वार्डमध्ये किंवा प्रत्येक अ, गल्लीमध्ये त्यांची गाडी फिरलेली आहे का मोतीबिंद हे अ, शिबिर ठेवलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्ही यावे. आणि या ठिकाणी आपण बघत आहात का सगळे वयस्कर लोक भरपूर या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना अ, माझ्या ए पी जे अब्दुल कलाम संस्थेच्या वती- वतीने त्यांना खूप खूप आभार अ, व्यक्त करतो आणि त्यांचे या मागे पण त्यांचे खूप अ, कार्यक्रम झालेले आहेत, सामुदायिक विवाह असो किंवा बॉडी शो असो, अ, म्हणजे तरुणांना जी उत्साह वाढते बॉडी शो बघण्यासाठी, त्यांनी या ठिकाणी बाहेरचे जे बॉडी बॉडी बिल्डर्स असतात त्यांना पण ते इथं आणून आम्हाला ते शो दाखवित असतात. आज खूप आनंद वाटला, त्यांनी या ठिकाणी नेत्र नेत्र शिबिर ठेवलेलं आहे आणि मी त्यांना या अ, वतीने त्यांना हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सदर मोफत नेत्रशिबिर समाजातील दृष्टीदैत्यापासून बचाव आणि आरोग्य जागृतीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. संस्थेच्या सेवाभावी कार्याची सुरुवात यशस्वी झाल्यामुळे भविष्यातही अशी उपक्रम राबवण्याची योजना व्यक्त करण्यात आली. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.